नमस्कार मित्रांनो, बरेच दिवसानंतर तुम आज तुमच्या भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर बरेच दिवसापासून आपली चॅनल बंद होती, कारण काय आपल्या चॅनल काही प्रॉब्लेम असल्यामुळे आपली चॅनल बंद होती. तर आता आपली चॅनल काही दिवसामध्ये स्टार्ट होणार आहे, तर म्हणून हे तुमच्यासाठी मी आज एक व्हिडिओ बनवत आहे. कारण आपणच जे तुम्हाला म्हणलं आता का बैलगाडा शर्यत जे मालक आहेत, कातवर कातकर वगैरे आहेत, त्यांची आपण मुलाखत घेऊ. पण चॅनल बंद असल्यामुळे आपण कोणाची मुलाखत वगैरे घेऊ शकलो नाही. तर आता जे आपल्या एरियातील मछलीपट आहे, भावळपट आहे, त्यांची आपण तुम्हाला अपडेट देत राहू. आपण तिथे आता जाणार आहोत. तर काही दिवस अं, मछलीपट आणि भावळपटला सुरुवात झाली आहे. तिथे पाल वगैरे आता लागले आहेत, अं, मैदान वगैरे तयारी झाली आहे, पण खेळ वगैरे आता आतापर्यंत सुद्धा लागायचे आहेत. तर आठ तारीखला येथे आपला येळमाकोटला खेळ आहे, एरली विरुद्ध अं, दावेझरी यांचा खेळ आहे, मौजा येळमाकोट येथे. येथे आपण जाणार आहोत. आप-, तुम्हाला आम्ही अं, आठ तारीखचा जो खेळ आहे त्यांचे तुम्हाला पूर्ण अपडेट देऊ. त्या व-, खेळामध्ये आपण मुलाखत वगैरे घेऊ बैल मालकाची, खेळ होणार तर, नाहीतर आपण राहू देऊ. काही दिवसांनी आपण व्हिडिओला स्टार्ट करणार आहोत. बैल मालक आहेत जे रामलालजी कटरे वगैरे, जगतगुरुजी वगैरे यांची आपण मुलाखत घेऊ आणि तुम्हाला अपडेट देत राहू. ठीक आहे. तर आपल्या मित्रांना वगैरे चॅनलला परत एकदा सबस्क्राईब करायला लावा. काही दिवसामध्ये आपले पाच हजार जे सबस्क्रायबर आहेत ते पूर्ण होणार आहेत तुमच्या सपोर्टनी. असे सपोर्ट करत राहा. आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला वीस हजार फॉलोवर हे लवकरच कंप्लीट होणार आहेत. तर चला सपोर्ट दाखवत राहा. धन्यवाद.